आदिवासी विकास विभाग अंतर्गत प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांना सुरुवात झाली असून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हारमध्ये जवळपास 1600 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले असून विनवळ आश्रमशाळेच्या मैदानात कबड्डी, खो खो आणि इतर वैयक्तिक व सांघिक स्पर्धा सुरू झाल्या आहेत. या स्पर्धेचा शुभारंभ विक्रमगड विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला असून यावेळी प्रकल्प अधिकारी करिश्मा नायर तसेच इतर मान्यवर देखील उपस्थित होते. यावेळी बोलताना येत्या हिवाळी अधिवेशनात आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी बंद केलेली DBT पद्धत पुन्हा सुरू करण्याची मागणी करणार असल्याचं आमदार हरिश्चंद्र भोये म्हणाले.
मुलांच्या अभ्यासावर त्याचा किती परिणाम होतो तो प्रत्यक्षपणे मी अनुभवलेला असल्यामुळे त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा जे कोणी होतील आदिवासी विकास मंत्री, त्यांना नीट समजून सांगून ती वेळ पूर्वीसारखीच कशी करता येईल यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. वेळ प्रसंगी सत्ताधारी पक्षाचा आमदार जरी असलो तरी संघर्ष करावा लागला तरी तो करेन, अशा प्रकारचा शब्द तुम्हाला देतो. मित्रांनो, जर जिंकायची असेल तर गुणवान खेळाडूवर अन्याय करू नका. मलाही वाटतं माझ्या दादड्याच्या शाळेचा संघ गेला पाहिजे.